एक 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 एक. आउट. चला, एक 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 एक. आउट. अंतर ठराविक ठेवा. पाठीमागे हो थोडंसं, एक पाऊल. हां, एक पाऊल मागे आणखीन, एक पाऊल मागे आणखीन. हां हां, एक एक एक. चल ऋषी बाहेर. अंतर घ्या, एक पाऊल मागे, एक पाऊल मागे. काठी ठेव ना मागे थोडीशी. हां, एक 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 एक. हां, चला बाहेर. एक. आउट. पडली होती ना निम्मिक. एक. <laughs> एकमेकांच्या अंगावर कसे जात रे? बरं, ए 3 नंबर कोण आहेत? चला, आता शेवट आउट कोण झाला? जयराज 3 नंबर. यश 2 नंबर, मानस 1 नंबर.